मित्रांनो, माझी आई पुन्हा एकदा एक कोडं विचारणार आहे आणि बघूया कोण अचूक उत्तर देतं. आई, कोडं.
जय महाराष्ट्र. माझं नाव निर्मला सुपेकर. मी आज एक नवीन कोडं घेते आणि ते तुम्ही ओळखायचे. सात समुद्राच्या पड्याल राणीनी केलं लोणचं. सात समुद्राच्या पड्याल राणीनी केलं लोणचं, बिन फळा फुलाचं झाड कोणचं? ओळखा पाहू काय?
सात तुम्हाला कळालं तर असेलच आईने जे विचारलं ते. पुन्हा पुन्हा व्हिडिओ पहा आणि अचूक उत्तर लवकरात लवकर द्या. धन्यवाद. जय महाराष्ट्र मित्रांनो. माझ्या आई अजून एक नवीन कोडं घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी, तर पाहूया ते कोडं काय आहे. आई, कोडं.
नमस्कार, मी निर्मला सुपेकर. आज एक अजून नवीन कोडं सांगते. झाड झुपक्याचं फुलं टपक्याचं, झाड झुपक्याचं फुलं टपक्याचं, ओळखा पाहू फळ कोणचं?
झाड झुपक्याचं फुल टपक्याचं, ओळखा पाहू काय ग?
फळ कोणचं?
फळ कोणतं? तर चला चालवा डोकं.